So hello guys, welcome, good morning. कसं काय? तर आज आहे बेंदूर आणि आज बनवण्यात घरामध्ये पोळ्या, पुरणाच्या पोळ्या. आणि पुरणपोळी आम्हाला तर सगळ्यांना लय आवडते, त्यामुळं बनवायला लागले आता. सो आता सगळं वगैरे ते त्याची प्रोसेस सुरू आहे. आणि आज तुम्हाला दाखवतो विहान किती भारी रेडी झालं आहे. चला दूध प्यायला, दूध प्यायला चला. चल खाली उठ की, अरे मला उतर उतर दे, जाऊ दे ना बा. दूध प्यायला चला विहान. हो गाईज, आहा ओ बॉय, बघा विहान किती भारी रेडी झालाय. कपडे, पॅन्ट, शर्ट, हा रेडी, हिरो हिरो हिरो. आहा लाजला लाजला लाजला. काय करायलाय? काय करतोय? गाडी वर पाय कर, वर पाय, पाय वर कर. हा आता खेळ, चालो चालो की, हा चालो चालो, असं असं कर, असं असं. ओई ओई ओई, ओ पीपी ओई, वा टर्न मारते की, ओई टर्न कसं मारते बघा गाईस, लय भारी चालू ते गाडी, शिकले. आज चाललाय. ओ थांबा, ओ थांबा, थांबा, थांबा. गाईस बघा पाऊस सुरू आहे बाहेर आणि ह्या पावसात बघा मी काय मस्त मम्मीने दिले पोहे आणि काय हे चण्याची उसळ, चोले म्हणजे चणे पोहेचा रस्सा. चला सो आता या खायला, काय म्हणतात त्याला, तरी पोहा, तरी पोहा खायला या. चला गाईज, तर आता आम्ही चाललोय सियाला आणायला. हे बाळा, हे बा पप्पा आणि पप्पा येणार आमच्यासोबत. म्हणजे तिकडच्या आपल्या घराचा डोरचं पहिला बघणार आम्ही, डोर कशा प्रकारचे, 3 डोर घ्यायचे, त्यासाठी आम्ही पप्पा मग तिथं सोडणार, तिथं डोर चेकअप करणार म्हणजे चूज करणार. आणि मग आम्ही दोघं जाणार सियाला घ्यायला, सियाला पप्पाकडे देणार आणून मग तिथं आम्ही परत मार्केटला जाणार आहे. सो आज आमची हेल्पाट जास्त आहे. सो आता आम्ही निघतोय. विहान चल बाय बाय कर, ए बाय करा असे मी कुठं माय. तर गाईज पाऊस बघा. गाईज, जसं की मी तुम्हाला म्हणलं की आत काय तर बनायला लागले, पाऊस बाहेर सुरू आहे, आत बघा बघा ह्याच्यावर तुम्हाला अंदाज आलाच असेल पुरणवरून की आज सुरू आहे पुरणपोळी. हे बघा 2 झाले पण आहे आणि चहा पुरणपोळी आता आम्ही खाणार आहे. त्यासाठी या दोघी जणांनी दोघी जण लागल्यात. सगळ्यांना चहा पोळी आवडते खायला. विहान खुश झालाय पोळी खायला. नम, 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 नम. तोंड बघा आताच पान सुटले तोंडाला. बाहेर पाऊस आलाय लय, पोरी तोंडाला पान सुट नको. इकडे बघा चहा बरोबर साईडला पोळी पण बनत चालली आहे.
有人。
So guys, तर आज दिवसभर पूर्ण पाऊस आलाय. बाहेर आम्ही गेलतो कामासाठी, पण आमचं कामच झालं नाही, कारण की पाऊस असल्यामुळे आम्हाला रिटर्न यावं लागलं. कंटिन्यू पाऊस होता, जरा पण पाऊस थांबला नाही. सो आज मस्त पोळीचा मजा घेतला आम्ही सगळ्यांनी. आणि सिया पण आता जेवण आलं, लास्टचा घास आहे ना, खातच आले बघा. चला गाईज, आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू, है ना. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Bye bye guys, love you, bye.